नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहिली वेळ मी ना असे शूट करतोय की बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये की घाटकोपर ह्या साईडला कुठल्या कुठेही तुम्ही निघता ना तर किती हळुवारपणे ना मी गाडी काढतो बाहेर. आणि समोर पण जाताना प्रत्येक वेळेला तुम्हाला जो आवाज येतो टिक टिक, तो कायम माझ्या सिग्नलचा असतो. लेफ्ट असू द्या, राईट असू द्या, काय ठिकाणी जर नाही दिलं ना पण तिथे लेफ्टला आपलं कायम लक्ष असतं, राईटला, दोन्ही ठिकाणी लक्ष असतं की वर्दळ कुठले ट्रॅफिक येते का ते बघायचं. पण बहुतेक ठिकाणी ना मी कायम पन्नास मीटर शंभर मीटरच्या अगोदरच ना राईट टर्न लेफ्ट टर्नचा सिग्नल देतो. आणि कुठल्याही रोडवर येताना हळूवारपणे गाडी काढतो. कुठल्याच रोडवर तुम्ही बघू शकता मी रफ नाही चालवली गाडी, आरामशीर कुठल्याही रोडवर म्हणजे पटकनी गाडी काढणं दुसऱ्याला त्रास होईल असं कधी नाही. कारण इथे कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला घाई असते. मग टू व्हीलर असो, रिक्षा असो, कुठलीही गाडी असो, ते सुद्धा मग काय होणार, एकमेकांसमोर येणार, भांडणं होतात. त्याच्यापेक्षा आरामशीर गाडी चालवायची. प्रत्येक टर्नला ना मी, तुम्ही बघू शकता आवाज येतोय माझ्या सिग्नलचा, म्हणजे राईट राईट असू द्या, लेफ्ट असू द्या, टिक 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 आवाज जो जो आहे ना तो मी सिग्नल देतो लेफ्टचा किंवा राईटचा. नाहीतर काय काय ठिकाणी ना बिंदास आपण सिग्नल देत नाही आणि बिंदास घुसतो आणि मग कधीतरी ते असेच घुसणारे असतात, मग वादविवाद वाढतात. पण घाटकोपरला इतकी ट्रॅफिक असते ना की नको वाटतं की असं काय तिथं रिक्षावाले काही लोक थांबत नाहीत. काय काय रिक्षावाले जे असतात ना अजिबात थांबायला तयार नसतात. हा पहिली वेळ मी तुम्हाला असा व्हिडिओ दाखवतोय की आपण किती हळुवारपणे गाडी लेफ्ट असो राईट असो एकदम आरामशीर गाडी चालवतो आणि सिग्नल कायम देतो. समोरून गाडी तर डिप्पर देतो. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये.